रामकृष्ण हरी. उद्या आषाढी एकादशी म्हणजे आपल्या पंढरपूरची सर्वात मोठी यात्रा आणि या यात्रेसाठी आपल्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर अगदी जगभरातून वारकरी आपल्या या पंढरपूरला येत असतात. आपल्या महाराष्ट्रातील प्रथम पर्यटन स्थळ असलेलं आपला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेले हे आपले तांबे गाव आणि ह्या तांबे गावामध्ये मी आलेलो आहे ही खूप सारी ड्रेपरी घेऊन, हे कारण उद्या आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशी निमित्त इथे वृक्षदिंडी काढण्यात येणार आहे आणि सुंदरसा देखावा आम्ही तयार करणार आहे आणि त्यासाठी मी निघालेलो आहे या तांबे गावातील शाळेमध्ये. चला तर पाहूया थोडं आणि काय लगबग सुरू होणार आहे ती. पहा, इथे एक विद्यार्थिनी आहे, ती देखील इथे अगदी सगळे हे मुलं इकडे मुलं मुली छान तयार झालेले आहेत आणि ही मात्र इकडे कोपऱ्यात बसलेली आहे. तिला आपण विचार, बा तू का तयार नाही झाली?
मम्मी ते पंढरपूरला गेलं.
मम्मी ते पंढरपूरला गेलं, पण मग तू का नाही तयार झाली का?
साडी घालायला कोणी.
साडी घालायला कोण नाही आहे. चालेल, हरकत नाही. मी केव्हा ह्याच्यामध्ये खूप साऱ्या साड्या आणि खूप सारे ड्रेस घातलेले आहेत, आपण तुला पण तयार करू, हं? चालेल. हे बघा, आता हा कृष्ण आहे आणि कृष्णाला मी आता थोडा थोडा छानसा जो आपला दिंडीचा प्रमुख आहे तो दिंडी प्रमुख करतोय. याला म्हणतात बाराबंडी. हा का? चला, आयलाइनर नाही. त्याच्यातच आहे. कलर घे इकडे.
एवढं काढीत राहा आयुष्यभर व्हिडिओ.
कलर म्हणजे आपले याचे वॉटर कलर. तेव्हा खूप सारा पाऊस होता आणि मला असं वाटतं की ह्या मुलांचं जे सगळे तयारी पाहून पावसाला देखील वाटलं असेल की या मुलांच्या आनंदावर विरजण नको घालायला आणि म्हणून तो देखील शांत झालेला आहे. आणि तुम्ही पाहाल की हा प्रमुख आकर्षण म्हणजे अर्थातच हा विठ्ठल, त्याच्यासोबत असलेले त्याचे सगळे वारकरी संत मंडळी, अर्थातच छानशी मुक्ताबाई. मुक्ताबाईची तुळस कुठे आहे? तुळस द्या तिच्याकडे. आणि ह्या तुळशीवाल्या महिला आणि हे चांगदेव महाराज ज्यांनी 1400 वर्ष तपश्चर्या केली आणि त्या भेटीसाठी म्हणजे त्यांच्यामध्ये जो अहम होता आणि तो अहम त्यांना सुचू देत नव्हता. आणि हे पहा, ही चार भावंड अर्थातच इकडे आहेत आमचे ज्ञानेश्वर माऊली, त्यांचा फेटा सुटलेला आहे आता, परंतु आम्ही परत बांधणार आहोत. निवृत्ती महाराज आणि हे सगळ्या दिंडीचे प्रमुख असणारे हे आमचे भालदार चोपदार आणि सगळे हे वारकरी शिक्षकवृंद ग्रामस्थ. आता थोड्याच वेळात ह्या छानशा गावामधून आपली दिंडी निघणार आहे. का वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, होली ज्ञानेश्वर महाराज की जय. मोरया.
हे तांबे गावातील ग्रामीण ग्रामदैवत अर्थातच मारुती मंदिर आणि त्याच्या पाठी जो कळस दिसतोय ते विठ्ठलाचं मंदिर. आणि ह्या गावातले सगळे ग्रामस्थ अगदी उत्साहाने आणि कुतूहलाने वाट पाहत आहेत ते दिंडी येण्याची. आणि मला असं वाटतं की आजचा जो समाज आहे, आजची जी जनरेशन आहे, त्यांच्यापेक्षा हे जे जनरेशन आहे ह्या सगळ्यांचा अगदी ऊर भरून आलेलं आहे. हे आजोबा मला सांगत होते की एकदम हुबेहूब विठ्ठलाचं रूप तुम्ही तयार केलेलं आहे आणि ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये तुम्ही पाहाल की ह्या ज्या माऊली आहेत तर त्यांना असं वाटलं की खरोखरच दिंडी निघालेली आहे आणि त्या घरातून अगदी छानसं ताट घेऊन आलेले आहेत आणि वारकऱ्यांची ते पूजन करतायत. खूप सुंदर वाटतंय, कारण हीच खरं तर आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि महाराष्ट्राची ओळख आहे. तुम्ही पाहाल की हे सगळे विद्यार्थी देखील अगदी छान तल्लीन झालेले आहेत आणि सगळे खूप सुंदर नटून तटून तयार आहेत. मायाला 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 पावली, कुंभाराला कुंभाराला पावली, कुंभाराला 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 पावली, विठाई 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 माऊली, आमची विठाई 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 माऊली.
आमची आमची.
अशा पद्धतीने अगदी अति उत्साहात, आनंदात आणि अगदी विठू नामाच्या जल्लोषात हे सगळे आपले तांबेगावचे वारकरी असतील, ग्रामस्थ असतील आणि भजनी मंडळ असेल, तर यांनी अगदी छान पद्धतीने उत्साहात आणि सतत संततधार अशा या पावसाच्या वातावरणात ही छानशी दिंडी इथे पार पडलेली आहे. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.